धुळे जिल्हा रुग्णालयासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून विविध प्रकारचं काम करण्यात आलंय. नुकतेच लॅबची देखील या ठिकाणी निर्मिती करण्यात आली. मात्र हे सर्व काम करत असताना रुग्णालयाच्या आवारात असलेली अस्वच्छता, खराब रस्ते, वारंवार जिल्हा रुग्णालयाला पावसाळ्यात पडणारा पाण्याचा वेढा यांमुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अनेक वेळा निवेदन, तक्रारी करूनही ही समस्या न सुटल्यानं संतप्त झालेल्या शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन आणि बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. यावेळी दोनही अधिकाऱ्यांनी नेमक्या चुका कुठे झाल्या, ठेकेदारांची कामं अपूर्ण का राहिली आहेत याबाबत सविस्तर माहिती दिली. 2 दिवसात विविध प्रकारच्या समस्या सोडवा, अन्यथा आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू न देण्याचा इशारा शिवसेनेनं दिलाय. शिवसेनेच्या आक्रमक आंदोलनानंतर ड्रेनेज लाईनच्या कामाला तात्काळ सुरुवात करण्यात आल्याचं बघायला मिळालं.
त्या 6 ते 8 महिन्यापासून जुन्या जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये, मग महिला रुग्णालय असो किंवा इतर सुख सुविधा असो, याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सिव्हिल सर्जन साहेब असतील किंवा बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पाटील साहेब असतील यांची भेट घेतलेली आहे. वेळोवेळी त्यांना इथल्या समस्यांबाबत या ठिकाणी जाणीव करून दिलेली आहे. या ठिकाणी शिवसेनाने निवेदन दिल्यानंतर ते निवेदन आयुक्तांकडे आर. आर. पाटील साहेबांनी पाठवलं, पण त्याच्यानंतर आयुक्तांकडे फक्त निवेदन पाठवलं. आर. आर. पाटील साहेबांनी त्याचा पुढचा पाठपुरावा केला नाही. तो पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी सिव्हिल सर्जन साहेबांचं पण होतं, आर. आर. पाटलांचं सुद्धा होतं आणि महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सुद्धा होतं. कारण की स्वच्छता विभागावरती या ठिकाणी डायरेक्टली आरोप या दोघा अधिकाऱ्यांनी असा केलेला आहे की जो नाला जातोय, ST स्टँडकडनं येणारा नाला, क्युमाइन क्लबला लागून बापना शाळेच्या मागच्या साईडने जो नाला जातो, त्या नाल्याची गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सफाई झालेली नाही आहे. खरं कारण सिव्हिलमध्ये पाणी साचायला तो एक नाला महत्त्वाचा आहे. अंतर्गत जी ड्रेनेजची सिस्टीम आहे, ती सिस्टीम पूर्णपणे या ठिकाणी चोकअप झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे, त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे, तर त्या ठिकाणी देखील ही परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 2 दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी या अधिकाऱ्यांना फक्त धाऱ्यावरती धरण्याकरता नाही, या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही. पण या ठिकाणी आतलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल, तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम हे या ठिकाणी PWDचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा, ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, RR पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट हे पब्लिक सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत.
यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेसी, महानगर प्रमुख धीरज पाटील, निंबा मराठे, भारत मोरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.